चला तर मग रेसिपीला आपण इथे सुरुवात करतो आहे. इथे मी मैद्याचं पीठ घेतलं आहे एक कप. त्यानंतर इथे वटाणा घेतला आहे, किसलेला बटाटा घेतला आहे कच्चा. त्यानंतर हे चीज आहे, अमूल चीज. त्यानंतर ह्या आहे चार मिरच्या, थोडंसं आलं, कढीपत्ता, त्याचबरोबर एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की आपण कशी रेसिपी बनवणार आहे, काय बनवणार आहे, काही नवीन ट्रिक आहे. तर चला तर आपण सुरुवात करूयात. आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. मळून असं घ्यायचं, याच्यामध्ये आपल्याला हा ओवा टाकायचा आहे. त्यानंतर गरम तेल करायचं आहे आणि गरम तेल कडकडीत क झालेलं गरम तेल याच्यात ओतून चांगलं असं मळून घ्यायचं आहे. हे त्याला पूर्ण असं लावून घ्यायचं आहे तेल पिठाला. त्यानंतर हा कणिक आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर सुरुवात करूयात आपण कणिक मळायला. अशा पद्धतीने मी एका बाउलमध्ये तेल घेतलं आहे आणि ते थोडंसं आता कडकडीत त्याला तापून देणार आहे. त्यानंतर मी मिश्रणात ओतणार आहे. तर सोबतच तुम्ही बघू शकता आपण म्हणून मॅडम काय करते, ती एका परातीत बसली आणि लसूण सोलव तिचं का सॉरी कांदा सोलायचं काम चाललं आहे. म्हणून हाय कर, हाय तू कर, तू हाय कर. शिशी त्याने खायचे बाबा, त्याने खायचे बाबा. तेलाऐवजी तुम्ही इथं बटरचा पण वापर करू शकता. बटर पण कोणत्याही प्रक कश मैद्यात जर टाकलं तर चांगलंच आहे, बेस्टच आहे. पण इथे मला तेलाचा वापर करायचा आहे, त्याच्यामुळे मी तेल टाकते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटरही टाकू शकता, काय प्रॉब्लेम नाही. तर तुम्ही बघता इथं आपलं तेल चांगलं कडकडीत तापलं आहे. नंतर आपल्याला ह्यात ते तेल टाकून घ्यायचे, पूर्ण नाही टाकायचे, थोडं थोडं टाकायचे. अशा पद्धतीने आपण इथे तेल टाकून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडं थोडं टाकते. नंतर हे सगळं मिश्रण आपल्याला असं हाताने घालून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर हे आपल्याला चांगलं पिठात असं असं चांगलं ह्याच्यात तेलात चांगलं असं मळून मळून घ्यायचं आहे. असं तेलामध्ये छान असं मळून मळून घ्यायचं आहे, असं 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 करून घ्यायचं आहे याच्यात, जेणेकरून पिठाला पूर्ण तेल लागन. आणि काय होईल, आपले जे मी बनवणार आहे ते तुम्हाला नाव नाही सांगणार आहे त्याचं मी, ते चांगले कुरकुरीत होईल.
असं का करून घ्यायचं. चला तर हे पीठ आपलं इथे पूर्णपणे मिक्सअप करून रेडी आहे. ते आपल्याला मळून घेऊयात पाण्यात टाकून, पाणी टाकून थोडं थोडं. तर थोडंसं पाणी घ्यायचं आपल्याला, त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. त्याच्याबरोबर चवीनुसार आपलं मीठ टाकायचं राहिलं होतं, तर इथं मी मीठ टाकून घेते चवीनुसार. त्याचबरोबर आपला जो ओवा आहे तो इथे हातावर चांगला चोळून घ्यायचा आणि मग याच्यात टाकायचा. असं असं करून घेतलं तरी चालेल, चांगलं टाकायचं याच्यामध्ये. आता हे मिश्रण आपण मळून घेणार आहोत. तर इथं आपलं कणिक मळून रेडी आहे, तुम्ही बघू शकता. याला झाकण ठेवून झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपली ही रेसिपी पुढील रेसिपी तयार होतोपर्यंत मऊ मऊसूत पीठ होईल आपलं. याला कडक मळायचं आहे थोडंसं, खूप जास्त सैलही नाही मळायचं आहे, जेणेकरून जोपर्यंत आपली ती रेसिपी पूर्ण होती तोपर्यंत खूप पातळ पीठ व्हायला नको, त्यासाठी आपल्याला हे थोडंसं घट्टच मळायचं आहे. तर आपण ह्या रेसिपीला सुरुवात करणार. इथे लसूण टाकायचा माझ्याकडून राहिला होता, तर मी सो मी पाच लसूण पाकळ्या घेतल्या तिथं, तुम्ही हे नक्की घ्या आणि असं विसरू नका माझ्यासारखं. बघा मनू कशात बसली आहे भांड्यांच्या जाळीमध्ये, तिचा उद्योग चाललाय. मनू काय करते तू बाबू? तू काय करते? काय करते तू? काय करते? वाटाणा खाते? वाटाणा खाते तू? बघू तुला दात आहेत का? ई कर, ई कर, बघू तुझे दात. ई, तुला दात आहेत? बघू. ई, ई कर मनू. ई, मनूला दात नाहीत. आपण जे वाटणाला घेतलं होतं मिरच्या, कढीपत्ता प्लस हे लसूण, आलं, त्याचबरोबर ओवा आणि जिरे, हे पण आपल्याला याच्यात मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला हे वाटाणे पण थोडेसे तव्यावरती भाजून घ्यायचे, जेणेकरून ते तळायला जर आपण लागलो तर ते फुटू नये म्हणून ते भाजून घ्यायचे, म्हणजे ते असे फुटतात, त्याचे दोन भाग होतात. तर मग आपण हे बारीक करून घेऊया. पहिलं मिक्सरमध्ये अशी बारीक पेस्ट करून घ्यायची याची, त्यानंतर हे काढून घ्यायचे बाजूला. वाटाणे आपण तव्यात टाकलेले आहेत, थोडेसे याला हलकेसे भाजून घेऊयात. तर आपण जो किसलेला बटाटा आहे त्याला पण आपण स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे मी थोडा कॉन्टॅक्टमध्ये क्वांटिटीमध्ये घेतलेले आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं जास्तही करू शकता. मी थोडेसे वाटाणे घेतलेले आहेत, हे असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत वाटाणे चांगले. त्यानंतर वाटाणे काढून घ्यायचेत. वाटाणे काढून घेतल्यानंतर त्याला असं हलक्या हाताने प्रेस करायचे, जेणेकरून ते तेलामध्ये फुटू नये. हलक्या हाताने असं प्रेस करून याला दाबून घ्यायचे.
खूप जास्तही नाही, मिक्सरला बारीक केलं तर ते खूपच जास्त बारीक होतात. त्यामुळं आपल्याला तुमच्याकडं खलबत्ता असेल तर खलबत्त्यानीसुद्धा तुम्ही थोडं थोडं असं ठेचून घेऊ शकता. इथे मी हलकेसे याला क्रश करून घेतले, खूप जास्त बारीकही नाही खूप जास्त जाडही नाही, हे असं नॉर्मल नॉर्मलसं केलं आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्याच पॅनमध्ये ह्याच तव्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, दोन चमचे आपल्या याच्यानुसार. त्याचबरोबर राई आणि कढीपत्ताही आपल्याला टाकायचा आहे. आपण थोडेसे राई टाकणार आहे. राई थोडीशी तडतडली घ्यायचा, थोडासा कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता हा केसांसाठी खूप चांगला आहे. मी वाटून मुद्दामून घेतला याच्यात, कारण की आपण असा खात नाही, तर ग्राइंड जर केला तर तो आपल्या पोटातही जाईल ना थोडासा. खूप छान असतो. काही काही लोकं तर कढीपत्त्याची चटणी पण करून खातात. आपण डाळी जर वाट कोथिंबीर टा डाळी जर कढीपत्ता टाकला तर आपण तो बाजूला काढून टाकतो, तो खायचा छान लागतो. किंवा मग थोडासा कापूनही तुम्ही डाळीमध्ये टाकू शकता. मला थोडंसं बारीक गॅस करून आपल्याला हलवायचे. त्याचबरोबर हे क्रश केलेले वाटाणे पण आपल्याला याच्यात टाकून द्यायचे. आणि हा आपला किसलेला बटाटा हा पण टाकायचा आहे. हे सगळं मिश्रण असं एकत्रित एकजीव करायचे. त्याचबरोबर आपल्याला चवीनुसार याच्यात मीठ पण टाकायचे. यात मी चवीनुसार मीठ टाकते. हे सगळं असं एकदम एकत्र असं एकजीव करून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही याच्यात हळद पण टाकू शकता. सो नॉर्मलसं असं याला हलकंसं त्यात पाणी टाकायचं आहे आपल्याला, खूप जास्तही नाही, थोडंसं हलकंसं पाणी टाकायचं जेणेकरून थोडासा बटाटा शिजेल. एक दोन तीन मिनटं झाकण ठेवून शिजवायचे आपल्याला. अशा पद्धतीने झाकण टाकून याला दोन दोन तीन मिनटं शिजून घ्यायचे. एक दोन ते तीन मिनटं जवळपास पाणी आटसतोपर्यंत आपण याला चांगलं असं शिजून दिले. त्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचे आणि थंड व्हायला ठेवायचे. हे काढून घेतल्यानंतर आपल्याला हे थंड थंड व्हायला ठेवायचे. आणि आपली जी कणिक आहे आपल्याला त्याच्यात आता चपात्या लाटायच्यात.
तुम्ही बघू शकता आपली कणिक एकदम अशी मऊसूद झालेली आहे, जसं सैलही नाही झाली, एकदम असं याच्यात बोट जाते असं झालं व्यवस्थित. चला तर आपण याला आता लाटून घेऊयात. ह्या चपात्या चौकोनी चपात्या आपल्याला तयार करायची. अशी चपाती लाटून घ्यायची. त्यानंतर आपल्याला चाकूच्या सहाय्याने याचे चौकोनी भाग करायचा आहे. असं चौकोनी आपल्याला कापून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा आपण चपात्या लाटून घेऊयात सगळ्या. तर तुम्ही बघू शकता इथं आपल्या चौकोनी असं ह्या चपात्या लाटून झाल्यात. खूप जाडही नाही आणि खूप अशा पातळही नाही. त्याचबरोबर आपलं मिश्रणही इथं थंड झाले. आता आपण याच्यात चीज किसून टाकणार आहे. इथं मी अमूलचं चीज घेतले आणि या किसणीने मी याच्यात किसून टाकणार आहे. लक्षात ठेवा, जेव्हा मिश्रण जेव्हा गार होईल तेव्हाच हे चीज टाका, कारण की जर तुम्ही आधीच टाकून दिलं तर ते याच्यात पूर्णपणे पागळून जाईल. त्यामुळे आपल्याला हे किसूनच टाकायचं याच्यामध्ये थंड झाल्यावर. अशा प्रकारे आपल्याला चीज याच्यात किसून टाकायचं आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला ही चपाती घ्यायची आहे. ह्या चपातीवर ती फिलिंग भरायची आहे आणि याच्या दाखवते पुढे. ही अशी फिलिंग आपल्याला याच्यावर भरून घ्यायची आहे सगळ्या याच्यावरती. ही अशी पुडी आपल्याला भरून घ्यायची. त्याच्यानंतर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला आपल्याला याला असं प्रेस करायचं आहे दोन्ही साईडनी. बघा दिसायला पण खूप छान दिसतंय. हे अशा बनवून घेऊयात आपण पूर्ण. बघू शकता इथे आपल्या पुड्या बनवून तयार येतात. आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. हे साईडने आपल्याला चमच्याने असं काटा चमच्याने प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून फिलिंग बाहेर येऊ नये. दोन्ही बाजूने असं प्रेस करून घ्यायचं आहे. शक्यतो जर चिटकलं नाही तर तुम्ही साईडने दोन्ही साईडने पाणीही लावून पाणी लावूनही याला चिटकवू शकता किंवा दूध लावूनही चिटकू शकता. आता याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर तुम्ही एकशे ऐंशी डिग्रीवरती बेकही करू शकता. त्याचबरोबर इथे कढईत मी तेल तापायला लावले. तेलाला चांगलं कडकडीत तापवायचं आहे आपल्याला. त्याचनंतर हे टाकायचे. जर तुम्ही तेल तापलं नाही आणि लगेच जर याच्यात जर सोडलं तर त्याला फोड फोड येतील पिठाला आणि मग ते फुटतील. त्यामुळे याला चांगलं तापू द्या. त्यानंतरच आपण याच्यात टाकून तळणार आहोत. सोबतच आमची मनुमाव इथे काय ऐकत नाही आहे, वैताग द्यायला लागली. तर इथं मी त्याचा थोडासा पीस सोडला होता बघा, तळून वर आला होता. म्हणजे याचा अर्थ असा की हे तळण्यासाठी योग्य झालं. आता आपल्याला हे याच्यात सोडून तळायचं आहे.
बघू शकता की गॅस मोठाच आहे. दोन दोन सोडून तळा, लाल होतोपर्यंत. हे अशा पद्धतीने पद्धतीने लाल याच्यावरती हे तळून घ्या, सगळेच तळून घ्या. तुम्ही बघू शकता की आपले पॉप पोटॅटो पॉकेट्स इथे तळून तयार आहेत. अशी सॉसची थोडीशी डिझाईन करून यावर आपल्याला हे पॉकेट्स ठेवायचे. अशा पद्धतीने आपले पोटॅटो पॉकेट्स तयार आहेत. बघू शकता तुम्ही, मी इथे एक फोडलेला पण आहे, बघू शकता. छान दिसतंय. मी तर नक्की हे ट्राय करणार आहे, तुम्हीही ट्राय करा. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा. कमेंट्स करून सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली, मला नक्की कळवा. Thank you so much. भेटूयात अजून एका नव्या रेसिपीमध्ये.